मॉर्निंग, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहा, हसत राहा आणि हसत हसत आजचा स्पेशल असा ब्लॉग पण बघत राहा. जे की आता वाजलेत घड्याळ सात आणि शंभूला आजपासून जायचं आहे. शंभूचं नवीन रुटीन चालू होणार आहे. अं, म्हणजे की शंभू आधी कालपर्यंत ज्या स्कूलला जात होता, तर आज नवीन स्कूलला जाणार आहे. आता तुम्हाला वाटेल की मधनंच त्याचा स्कूल चेंज कसं काय झालं, तर अ, स्क- स्कूलचा विषय असा आहे की त्याचा आर टी एने नंबर लागला आहे. तर आर टीमध्ये त्याचं ॲडमिशन पण झालं. आर टीचे ह्यावेळेस लेट ॲडमिशन झालं. तर आमच्या इथेच मांजरीमध्येच अ, क कल्याणी स्कूल म्हणून आहे, तर तिकडे शंभूचा नंबर लागलेला आहे. शंभुडी, तर अ, ह्याच्या आधीचं स्कूल होतं ते दुपारचं होतं, ब्रिलियंट स्कूल. पण आता आजपासून तो सकाळी जाणार आहे. सो आता तो उठतोय का बघा. शंभू, ए बाबू, उठा. गुड मॉर्निंग. चला, न्यू न्यू स्कूलला जायचे, उठा. Good morning, good morning. अरे अरे बापरे, असं तर तो कधीच उठला नाही ह्या आधी. आज कसं काय असं उठून बसलं बाबू तू? हा, नवीन स्कूलला जायचं म्हणून का? म्हणून लवकर एक्साइटमेंट आहे. थो थोडी दिवस थोडीशी, त्याच्यानंतर काय होते बघू. आणि रात्री ॲक्च्युली काल होतं रक्षाबंधन आणि काल आम्ही परत गावीच गेलो होतो. गावी ह्याच्यासाठी गेलो होतो की माझ्या एक आजं सासूबाई आहेत, त्या एक्सपायर झालेल्या. तर अ, आम्ही काल सकाळी गेलेलो रक्षाबंधनच्या दिवशी. म्हणजे रक्षाबंधन काय माझं सेलिब्रेशन झालंच नाही आणि होणार पण नाही आहे. तर आम्ही काल सकाळी गेलेलो आणि डायरेक्टली रात्री आलो साडेबारा वाजता. साडेबारा वाजलेले काल पण झोपायला, त्याच्यामुळे शंभुडीची आज काय झोप झाली नसेल. आणि आता आता सात वाजलेत आणि माझं जवळपास स्वयंपाक झाला. गुड मॉर्निंग, चला उठा उठा. तर अ, स्वयंपाक म्हटलं तर आधीच्या स्कूलमध्ये मी त्याला वनच टिफिन द्यायचे फक्त. आता ह्या स्कूलमध्ये अ, दोन टिफिन द्यायचेत, जे की एक पोहे बनवलेत नाश्त्याला आणि म्हटलं पहिला दिवस आहे, पोराच्या आवडीचं करावं असं स्कूलमध्ये सांगितलं होतं की पहिले आठवडा तरी पोरांच्या आवडीचं जेवण देत जावा. तर नेहमीप्रमाणे मी बनवले भेंडी आणि चपाती. म्हटलं की खुशमध्ये जाईल, खुशमध्ये भेंडी खाऊन घरी येईल असं. तर आता बघूयात शंभूचा फर्स्ट डे नवीन स्कूलमध्ये कसा जातोय, फर्स्ट एक्सपिरियन्स कसा असतोय त्याला आल्यानंतर आपण बघूयातच की कोणी फ्रेंड झालेत का, त्याला स्कूलमध्ये करमलंय का, कसं ॲडजस्ट केलं त्याने स्कूलमध्ये. कारण आपल्याला चार माणसं जर नवीन असेल तर तिथं जायचं खूप अं, वेगळं वाटतं. आता आधीच्या स्कूलमध्ये तो तो हसत हसत जायचा. आज पण अं, खुश आहे जायला, नवीन स्कूल आहे म्हणून. पण आता किती कितपत त्याला तिथं करमते ते कळेल. <laughs> चला, हॅपी फेस, चलो. हॅपी फेस चाललाय ना स्कूलला, असंच हॅपी घरी यायचं काय फेस घेऊन.
काय ते रडत येणार आहे का?
काय
चाय दे.
ॲक्च्युली झालं असं की आज ही गाडी झाली पंक्चर, तर आता मोठी गाडी घेऊन चाललोय आणि आम्ही दोघं पण चाललोय मम्मी पप्पा सोडवायला. होय, फर्स्ट डे म्हणून मम्मी पप्पा दोघं, नाहीतर नंतर ओनली मम्मा आहे का नाही? चला.
चालले स्कूलला. Bye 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 bye.
खुश खुश मध्ये चाललाय, लयच खुश आहे. अरे अरे अरे, खुश, एवढा खुश. तर गेलो का खुशी खुशी मध्ये?
खुशी खुशी मध्ये गेलाय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे एवढं मोठं स्कूल आहे, त्यात ह्याचा क्लासरूम कुठला आहे ह्याला माहिती नाहीये.
हम्म ते दाखवतील ना.
आता त्या वॉचमॅन, हा वॉचमॅन होता, त्या ताई घेऊन गेल्या त्याला आतमध्ये, आता कळल. <laughs> चला.
हम्म पण तो खुश आहे का?
हा का मग नवीन स्कूलमध्ये पोरगं गेले,
खुश बघू. मला वाटलं रडते नवीन स्कूलमध्ये चाललाय तर.
काय संबंध?
नाही ना काय?
उलट खुशीमध्ये जाणार ना नवीन स्कूलमध्ये.
नाही नाही तो नाही तू.
हा मी पण खुशीमध्येच पाठवणार ना नवीन स्कूल आहे म्हणल्यावर.
नाहीतर नाहीतर माझं बाळ कसं राहील पहिले स्कूलमध्ये असं म्हणशील है ना?
हम्म तर नाही तू घरी शंभूला सोडून घरी यायला वाजले सव्वा आठ. ॲक्च्युली झालं असतं, स्कूल आहे जवळ, पण आहे ना बरेचसे पॅरेंट्स आहे ना फोर व्हीलर घेऊन आलेले आणि स्कूलच्या बस वगैरे, त्याच्यामुळे खूप सारं ट्रॅफिक पण झालेलं. शिमडी गेला आता आत. आता आल्यानंतर त्याची ओरिजिनल रिॲक्शन दिसेल की त्याचा फर्स्ट डे कसा गेला, कोणी फ्रेंड झाले का, स्कूलमध्ये काय शिकवलं ते समजते का. शिकवणार तर नाहीच लगेच, कारण आज पहिलाच दिवस आहे, म्हणजे मुलांना थोडंफार सवय लागण्यासाठी नाही का थोडं करतील टाइमपास, म्हणजे <laughs> त्यांना बोर नाही होणार ह्याची काळजी घेतील. कळेलच आल्यानंतर. मला तर वाईट पण वाटतं की तो बिचारा काय करत असेल, कुठे असेल, कसा असेल. <laughs> कारण हा ह्या स्कूलमध्ये तर तो काय बिंदास जायचा आतमध्ये, कारण सगळं माहीत असतं क्लासरूम वगैरे, आणि त्या स्कूल एवढं मोठं आहे, त्यातले क्लासरूम तो आम्हाला सुद्धा लक्ष, आपल्याला सुद्धा लक्षात येणार नाही ते. ह्याचं तर काय होतंय काय माहिती, आता कळेल. तर बघा आम्ही गेलेलो बाहेर, तिकडून परत चाललोय शंभूला आणायला त्याच्या टाइम पर्यंत. म्हटलं एकदाच घेऊन यावं. मी तर खूप एक्सायटेड आहे की शंभूचे एक्सप्रेशन बघायला, शंभूचा मूड कसा आहे ते बघायला. माहित नाही कसा असेल, सॅड असेल की हॅपी असेल. तुम्ही
तुझे व्हिडिओ, तुझे एक्सप्रेशन आता दिसत दिसत नाही.
माझे एक्सप्रेशन नाही दिसत आहेत because मी बांधलाय स्टॉल.
हा, बरं झालं सांगितलं तू, त्यांना दिसतच नव्हतं स्कूल बांधलाय.
<laughs> तर आता बघूयात शंभुडी कशा रिॲक्ट होतोय. आणि ते आता फर्स्ट टाइम मी पण चालली आहे त्याला घ्यायला, म्हणजे आशावाल्या स्कूलमध्ये. त्या आधीच्या स्कूलमध्ये पण खूप सारं असायचं घ्यायला गेलं की, पण आता बघूया तिथं कसं आहे, लगेच सोडतात का. पॅरेंट्स कार्ड वगैरे आणलंय मी सोबत, कळेल आता. असंच पुढे कंटिन्यू बघा.
तो त्याला त्याला काय वाटतंय नवीन?
आणि त्याला काय वाटतंय हे महत्वाचं आहे की त्याचा फर्स्ट डे कसा गेला आज. त्यासाठी तुम्ही पण असंच एक्सायटेड राहा आणि पुढे बघा कंटिन्यू. पोरांचे क्लास सुटलेत, शंभूला कुठनं घ्यायचंय माहित नाही आता. आद्विक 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 अंश बघा ना, अंश दिले मी. कार्ड घेतलं? हा चल चल ना, येत ना खाल्लं. अंश हॅपी.
एक हिथं लावलं.
अरे वा, स्कूलमध्ये अच्छा ते दिलं, लय मज्जा आली होय.
लय मजा आली.
हॅपी फेस बघू दाखव.
खेळत होतो मी.
खेळायला सोडलेलं आहे म्हणून मज्जा आली का? चला.
तिथं ते मोठं ग्राउंड आहे का, तिथं सोडलेलं खेळायला.
हा, अरे वा, मग आज फर्स्ट डे छान गेला तुझा स्कूलचा.
एक हा हा सगळे हो खेळ गो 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 हो माझ्यावर अं, जाकेवर बसलेला.
फ्रेंड झाले कोणी? अच्छा, हे सगळे फ्रेंड झालेत का? हा का, अच्छा. एका मुलाची तर मग मज्जा झाली बाबा. पोराला घ्यायला येऊनच काय उपयोग नाही झाला, तिथे येऊन फोनवरती बोलत बसलेत.
काय मस्त आहेत बाबा.
हा, काय काम असतात महत्वाची, घरात आले की जाता झोपतील आणि तिथं बसलेत टाइमपास करत.
झोपत असतोय का तेव्हा
आहे ना बाबू? शंभडी किती खुश झाला असतं मम्मी पप्पांना आतमध्ये बघितलं असतं तर सोबत, आहे ना मग?
दोघांना सोबत काय लग्न लावायचं का तिथं?
हा आहे ना बाबू, खुश झाला असतं का नाही? पण पप्पाला फोन मधनं वेळ भेटला तर येतील ना आतमध्ये. तर मग कशा वाटलं बाबू, मज्जा आली ना?
अरे फोन चालू होता ना, कॉल चालू होता ना माझा.
लय मज्जा म्हणजे लय.
काय कॉल काय नव्हता कॉल महत्वाचा एवढा, घरी आल्यावर पण करू शकत होते.
हा महत्वाचा ना. मग तुझ्या कॉल महत्वाचे आणि माझे काय आणि माझे अन महत्वाचे असतात का?
माझे नसतात महत्वाचे. आपण मला पोरग आणि नवऱ्याच्या व्यतिरिक्त कुठलाच कॉल महत्वाचा नसतो, कळलं?
आता काय बोलायचं?
हा, सिरियसली मी इग्नोर करते सरळ.
हो की मग.
दहा मिस कॉल पडल्यावर अकरा वेळेला उचलते. आहे ना रे बाबू?
होय शंभू, खरंय का हे?
हम्म.
हा हा
खरंय होय. हा म्हणतोय रोहित. बॅग घे, बॅग घे.
बॅग घे की. काय शिकवलं का नाही आज फर्स्ट डेला?
लय हलकी बॅग.
बुक्स काढून घेतले का मॅमने तिथंच ठेवायला? अच्छा, रिकामीच बॅग दिली का?
जाऊ दे, टिफिन खाल्लाय का बघू दे त्यांनी जरा सगळा.
टिफिन तरी खाल्लेत का? दोन दोन टिफिन नेऊन बघू.
हा पोहे थोडेसेच खाल्लेत वाटतं.
नाही नाही, पोहे खाल्लेत की जराशेच दिलेले, म्हणजे अर्धे खाल्लेत अर्धे ठेवलेत.
टिफिन संपलेला असणार आहे सगळा, मी लिहून देतो ना.
कारण आज होतं
अरे होतो गावात कसं काय शक्य आहे?
बघू.
अरे चपाती संपली.
अच्छा, चपाती कमी पडली का?
नाही नाही, हे बी मिरच्या मिरच्या ठेवल्यात.
मिरच्या आहेत का?
हम्म, एवढं.
चपाती कमी पडली का बाबू?
हम्म.
हा
अच्छा, तरी एक चपाती दिलेली मी तुला.
हम्म, हम्म. ओके ओके डन.
ठीक आहे, हॅपी ना मग? आता जाणार ना रोज ह्या स्कूलला?
का अजून दुसऱ्या कुठल्या स्कूलला घ्यायचं ऍडमिशन?
नाही आज
<laughs> हॅपी आहे, हॅपी आहे मग. नॉनसेन्स बेबी आलं घरी. हां, अजून?
फर्स्ट सी ए
आणि आयडेंटिटी कार्ड हे ना टेम्पररी दिले त्यांच्या स्कूलमध्ये फोटो क्लिक केलेत आणि मग ओरिजिनल I D card येईल. हां ठीक आहे. आणि काय काय खेळलास?
फुटबॉल अजून ना हे पकडा पकडाय.
हम्म. अच्छा, आणि तुझे फ्रेंड्स कोणी झालेत का?
सगळेच.
सगळेच? काय फ्रेंड्सची नावं सांग.
अद्विक, अजून तो हे रे, वि- श्रेयांश, अजून विहान.
हम्म. अच्छा, गर्लमध्ये कोणी फ्रेंड आहे का नाही?
मी कशाला गर्ल बरं फ्रेंड करेल?
नाही होय, करायचं. गर्लफ्रेंड फ्रेंड असतात बाबू, बॉय सोबत पण फ्रेंडशिप करायची असते, गर्ल सोबत पण करायची असते. गर्ल सोबत नाही केली का तू?
अच्छा, बरं ठीक आहे. मग कशा छान गेला ना आजचा दिवस?
हा.
आणि टीचरचं नाव काय आहे तुझ्या?
घसरगुंडी खेळलीच ना आला.
अच्छा, घसरगुंडी खेळायला नाही सोडलं का? बरं ठीक आहे. अरे बाबा, तू स्कूलला जातोय, तिथं नुसतं खेळायला नाही जाते. होय.
नाही नाही, असू द्या द्या.
ॲक्च्युली फर्स्ट डेला मला वाटतं त्यांनी जरा पोरांना सूट दिली असेल, अं, नाही का, करमण्यासाठी वगैरे, तर थोडं खेळायला वगैरे सोडलं, तर हा त्याच्यामुळं खुश आहे की खेळायला सोडलं. मग आता काय घरी खेळायची गरज नाही ना बाबू तुला? आता काय स्कूलमध्ये
माझ पाय दुखायला लागले पळून पळून.
एवढं कशाला पळायचंच? टिफिन मात्र खाल्ला आज. होय, स्ट्रॉंग बॉय, स्ट्रॉंग व्हायचंय ना आता. चला आता फ्रेश व्हायचंय, कपडे चेंज करायचे आहेत आणि ट्युशनला जायचंय दुपारी.
ह्याच कपड्यांना जातो ना.
ह्या कशाला स्कूलच्या कपड्यांवरती नको. चला आवरा, चल जेवायचं आता थोडंसं जेव आमच्यासोबत हा.
असं.
आम्ही तुझी वाट बघत थांबलोय, म्हणलं शंभू आल्यावरती जेवायचं.
तुमचा I D काढा. अरे बरं, I D काढा.
हम्म, चला. आज आफ्टर लॉंग टाइम बाद आम्ही दुपारचं झोपले, ते पण ह्या पोरामुळं. ह्याला जायचं होतं ट्युशनला, पण आज सकाळी लवकर उठलेलं, त्याच्यामुळे त्याला खूप झोप आलेली, मग तो झोपला आणि आता जाईल ट्युशनला. काय बाबू? आणि त्याला बाहेर खेळायचंय, पण बाहेर अजून कोणीच नाही खेळायला. आता जवळपास सहा वाजलेत आणि त्याचं चाललंय की कोणीच नाही तर पप्पा तुम्ही तरी खेळा. पप्पा पण आता झोपेत न उठलेत.
खेळतो.
<laughs>
तुमच्या को- गणपती मंडळांना असलं जर काही करायचं असन, पेपर ब्लास्ट वगैरे, कुठे गेलं हे असलं मिरवणुकीत,
हम्म. काय त्याला बोलतात, पेपर ब्लास्ट ना?
तर आपल्याकडं मशीन आहेत.
पेपर ब्लास्ट.
हां, पेपर ब्लास्ट करायचे मिरवणुकीत, तर आपल्याकडे ह्या दोन मशीन आहेत.
हम्म हम्म
ऑर्डर करा, रेंटवरती ह्या मशीन भेटतील तुम्हाला
हम्म. आणि तुमचं तुमचं तुम्ही हां पेपर ब्लास्ट करा.
एकदम कमी रेंटमध्ये.
<laughs> काय आता ओ खेळावं त्याच्यासोबत, खेळा. बिचारा होमवर्क केला पण त्याला खूप झोप आलेली डोळ्यावरती.
चला चला
म्हणलं ट्युशनला पाठवून पण उपयोग नाही, तू तिथं जाऊन झोपल, त्यापेक्षा म्हणलं झोप तुला संध्याकाळीच पाठवते. है ना बाबू? अं, खेळून घे पटकन, वनच हार्स राहिलाय, एका तासात तुला जावं लागल ट्युशनला. हा चला चला.
चल चल बाबा, चल चल चल, हा, चल चल.
हा उठले उठले उठले. काय खेळणारस पप्पा तू?
क्रिकेट.
Bat ball. अगो बाई. आणि एका मुलाला आज पूर्ण स्कूलमध्ये खेळायला सोडलेलं, तरी पण त्याची इच्छा संपलेली नाही, तरी पण त्याला अजून काहीतरी खेळायचंच आहे. <laughs> होय. आ. चला ना. तर बघा आवरलं मी आणि तुम्हाला वाटेल की आता हिने का बिनकामाचा नटापट्टा केलाय. तर झालं असं की मला रील्स वगैरे काढायचे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काहीच नाही राहिलेलं टाकायला. आणि ही वाली साडी पण आहे जी मी आज विअर केली. आणि शंभूचं शंभू गेला ट्युशनला खरं, अं, ह्यांनी नेऊन सोडलं, दादा गेलं सोडायला, पण तो खूप नाराज होता. म्हणजे त्याला अं, म्हणजे आईबाबांच्या घरी जायचं आहे, तिथली एक त्याची फ्रेंड आहे, ती त्याला राखी बांधते.
म्हणून मग त्याला तिच्याकडून राखी बांधून घ्यायचं आहे. काल रक्षाबंधन झालं, काल आम्ही गेलेलो गावी, पण तरी पण त्याचं चाललंय की नाही तिच्याकडून मला राखी बांधूनच घ्यायची, चल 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 म्हणून. आणि विषय असा आहे की उद्याच्याला मी जाणार आहे मुंबईला. उद्याचा पूर्ण उद्याच्याला सकाळी एक इव्हेंट पण आहे, तो करून प्लस आम्ही मुंबईला, मी मुंबईला जाणार आहे, दादा नाही येणार आहे, तर मी एकटीच मुंबईला चालली आहे प्रमोशनसाठी. तर उद्याचा पण दिवस तिकडे जाणार आहे, तर मला रील्स वगैरे काढणं होणारच नाही, म्हणून म्हटलं की आता आज आवरून थोडंफार रील्स काढून घेते, म्हणजे दोन तीन दिवसाचं काम मिटल. <laughs> म्हणजे हे रील्स वगैरे तुम्हाला वाटत असेल की ही एवढी मेकअप करते, नटापटा करते, हिला काहीच काम नसतं, पण हे पण एक माझं कामच आहे. म्हणजे ह्याच्यासाठी पण मला असा वेगळा वेळ काढावा लागतो. आता भांडी वगैरे पडले दुपारची जेवणाची, परत शंभूचा होमवर्क वगैरे घेतला मगाशी, पण त्याच्यातनं पण वेळ काढून हे कंटाळा येतो मेकअप करायचा, लिपस्टिक लावा, साडी घाला, पण ऑप्शन नाही आहे, करायला लागणार आहे, कारण ते कामच आहे आपलं. म्हणजे काहींना वाटत असेल ना की हिला काहीच काम नसतं बाबा, नुसतं व्हिडिओ करायचे, मेकअप करायचा, व्हिडिओ काढायचे, पण ते पण एक प्रकारचं काम आहे. त्यासाठी पण मी चार पाच वेळा रिटेक रिटेक करत करत आमचं कम्प्लीट होतं, असं असतंय. आता दादा गेले ते तिकडेच गायब आहे, मी त्यांचीच वाट बघत बसले, कारण साडी घालून एक तर काम होत नाही. म्हटलं की ते आले की करता येईल काम, म्हणजे ते आले की रील्स पटपट काढून मग काम करायला रिकामे होईल मी. ते काय यायचं नाव घेईनात. आणि आता शंभूचं चालू झालंय, तिकडे जायचंय, त्यातनं आता स्वयंपाक कधी करू, जाऊ कधी, येऊ कधी. मी पण माझ्या भावांना राखी बांधलेलंच नाही आहेत, पण म्हटलं आता जाऊ दे, झालं रक्षा रक्षाबंधन आणि तसं पण सुतकच आहे, तर म्हटलं मग राहू दे राखी बांधायचं, एवढं काही विषय नाही. बघू आता कसं काय होतंय. रक्षाबंधन खुश का आता? खुश होय.
हा.
काय वाजत जरा
काल परीने राखी बांधली तरी पण अजून डबल बांधायची आहे का नाही?
लईच बाबा डेंजर
उभा लाव ग,
रस्त्यावर झाले असेल.
पूर्वीचे लक्ष
पोरांना उभा गंध लावायचा असतो कल्याणी.
फॅमिली घेऊन आहे ना ते,
तिथंच काय झालं त्यांचं
तिथंच काहीतरी वाद झाला असेल.
नाही आता लोक
आ.
आता मग कन्फर्म केलं,
लय शॉर्टकट मारतात.
हो हो, आवडली का राखी?
पाठवून दे उद्या.
हा.
ठेवा
कधी आता गेल्यावर काढायला लागन होय, मग सकाळी स्कूलला जाताना हा गिफ्ट दे चल.
दहीहंडीला एक बोलू.
शंभर. अरे तू तिला द्यायचं असतंय, ती तुला कुठं देते, तू तिला दे गिफ्ट. हा
रक्षाबंधन सियाच आहे का नानाच आहे?
हा दोन सोबत आहे.
तिला पण लावायचे का?
टोपी दे का मला बाबू?
कशा कशाला टोपी दे.
ऐ. अ.
ते नावाची राखी ना?
हम्म
हो नाना, दा नाव दाखवतोय, चल.
काय तुम्ही काय ते घरी बनवले काय मला वाटतंय मग
नाही नाही
नाही बाबा, ए नाही मला
मग असेंबल आहे का?
नको थांब, नको ह्याच्यात ह्याच्यात नको सांगायला.
हा का
अरे ते प्रमोशन साठी आलेली.
प्रमोशन आली.
मग तसं सांग की विचारायला मला प्रमोशन. नाही
प्रमोशनसाठीची राखी ती.
पण आता त्याची ऍडव्हर्टाईज करून उपयोग नाही.
आता उपयोग नाही करून, कारण अं, तो हे संपला
का संपलं यार राक्षा.
संपलं की आता कोण त्याच्याकडून राख.
विषय त्याचा.
ए नको पैसे बाबा.
हम्म.
हे राहू दे का बस.
ए रक्षाबंधन झालंय गप.
आ- आर राहू दे बाबा, नको नको नको, अरे राहू.
ए नाही, पन्नास रुपये दे, पन्नास रुपये दे.
अरे मी पन्नास नाही बाबा माझ्याकडे, तेवढे सुट्टीच पैसे तेवढे.
काय येडे आहेस का गप? म्हणून मला राखी बांधू वाटत नाही माहिती का?
हं, नाही बाबा, मी नको नको, मी काहीतरी आणायला गेलतो पण ते काय मला काय मला
नाही चला.
आयल.
जमत नाही तसलं आणायचं काय.
अरे दिवाळीला टाकायचं, रक्षाबंधन नाही.
अरे नाही, राहू दे मरू दे, चल मी गेलतो.
नाही ना ना, मी ब्लॉग चालू केलाय राव, मला वाटलं तू जास्त टाकशील, पाचशेच टाकले होय. मला वाटलं एक दोन चार लाख तरी टाकशील.
अरे नाही, मी ऍक्च्युली मी कॉईन बघायला गेलतो तसले, पण ते काय मला भेटले नाहीत म्हणून मी मी काय करणार होतो, शेअर्स गिफ्ट करणार होतो, पण ते डीमॅट अकाउंट नाही हो.
अरे पण मला वाटलं एक चार पाच लाख तरी देशील.
नाही हो, चार पाच लाख रुपये नाही, तेवढे पैसे सुट्टे भेटले नाहीत मला, तेवढे नोट नाही भेटले हो चार पाच लाखाला, असं विषय झाला.
कमी थोडे लागत होते रे, चार पाच लाख. सुट्टे नाही.
गौरव येतोय ना?
हा, येतोय.
आम्हाला
रक्षाबंधन झाल्यावर रक्षाबंधन ना.
हा, लेट रक्षाबंधन.
तरी आज दोन तीन राख्या बांधल्यात. तुझी एक
हा
अरे पंधरा दिवस असते, पौर्णिमा यायच्यापर्यंत असतं,
आली आणि
त्याची त्याची
अमावस्या होईपर्यंत.
बांध्या आणि ते आली.
त्याची त्यालाच बांधली का?
हा मग बरोबर आहे की त्याची त्यालाच बनते.
तुझं मागचं कॅपवाला
म्हणजे बनवून घेतलेलेच बाबा राख्या.
बनवून घेतल्यात का राख्या?
हा बनवून घेतलं.
हा, वेगळं.
अरे जी.
जे त्याच्या नावाची.
प्रत्येकाचे नाही नाही नाव नाही, फक्त स्पेलिंग आहे पहिलं.
हा हा हा.
पिंट मावशी रे.
गिफ्ट <laughs> काहीतरी.
गिफ्ट खोलायची एक्साइटमेंट.
हा.
हा हा
हे का खुश आहे?
गिफ्ट मला आले आणि तो का खुश आहे?
मला द्यायचंय ना.
मला तेच कळलं ना. हम्म.
तुझ्यासाठी आहे का?
काय?
म्हणजे प्रत्येक गिफ्ट हे तुझ्यासाठीच असतं का? अरे वा, मस्तच.
पितळची का तांब्याची कसली रे, कसली म्हणतात?
तांब्याची आहे, तांब्याची. आता रोज सकाळी, अरे वा मस्तच ना,
तांब्याची बॉटल.
माझी पण
हा.
आठवणीत राहणार.
मस्तच ना.
रात्र
रोज सकाळी आता ह्याच्यातलं पाणी प्यायचं काय, रात्री भरून ठेवायचं आणि सकाळी उठलं की हम्म सकाळी पिलं उठलं की ह्याच्यातलं पाणी प्यायचं, बरोबर ना?
रात्री भरून ठेवली तर सकाळी पिळ ना तो. हम्म, बरोबर बरोबर.
मस्त, भारी भारी.
खरंय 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 खरंय.
आवडलं गिफ्ट, आवडलं, एक नंबर आहे.
हम्म.
<laughs> चला.
तिथं पिंटा मावशी व्हिडिओ बघतात, त्यांना सांग.
हा पिंटा मावशी गिफ्ट एक नंबर आहे.
हा, भारी भारी.
चला बघा आलो घरी आणि जेवण वगैरे तिथंच बनवलेलं, मम्मीने जेवण वगैरे केलं आणि आलो.
चला.
आणि शंभूला बळबळ झोपवलं. आता वाजले जवळपास साडे अकरा. शंभूडीला झोपवलं, त्याला म्हणलं तू झोप बाबा, कारण स्कूल आता लवकर आहे, नाहीतर तो आधी आमच्यासोबतच जा जागायचा आणि रात्रीचं बारा एकला झोपायचा. साडे अकरा वाजलेत आणि आता आमची एक स्क्रिप्ट तयार करायचं चालले, म्हणून मी अजून साडीवरच बसलेली आहे. का तर एका प्रमोशनचा व्हिडिओ तो बनवायचा आहे आणि मग तो एडिट करून मग झोपायचं आहे. तर आज पण नेहमीप्रमाणे लय ठरवतो की लवकर उठायचं, लवकर झोपायचं, पण होतच नाही. साडे अकरा वाजलेच, तयार होता होता साडेबारा वाजतील. आणि त्यातनं उद्याच्याला मुंबईला जायचं आहे, उद्याच्याला सकाळी एक इव्हेंट करून मुंबईला जायचं आहे, असा विषय मला. तर लय उद्याची तर दगदग होणार आहे, पण आता काय करणार, आता हे पण करणं महत्त्वाचं आहे. हे आज नाही केलं तर उद्या तर मुंबईला प्रवासात तर होणारच नाही, मग ते गेलं परवावर, तोपर्यंत लय लेट होईल.
त्याच्यामुळे आता बसलोय करायला, आता बघू कधी होतंय काढून. फायनली व्हिडिओ ए रेडी, म्हणजे रेडी, एकदम रेडी. तर मस्त असं एकच मिनटं हो, साडी दाखवायची राहिली ही. तर विषय असा आहे की मी ही साडी वेअर केलेली आहे, म्हणजे लुकला कदाचित तुम्ही ह्याच्या आधी बघितली असेल, पण हिचं फॅब्रिक म्हणाल तर ऑर्गनचा. एक मिनटं बॅकने दाखवतील ते दाखव. तर बघा <laughs> रात्रीच्या बारा वाजता चाललंय साडीचा रिव्ह्यू. पण झालं असं की माझ्या आता अचानक लक्षात आलं की साडी तुम्हाला दाखवली नाही. तर ही पण साडी आपल्या कलेक्शनमध्ये अवेलेबल आहे, पण सिंगल कलर सिंगल पॅटर्न मिळणार आहे. हा एकदम काळपट असा नेव्ही ब्लू कलर, त्याला रेड कलरची छोटीशी बॉर्डर आणि फॅब्रिकच म्हणाल तर खूप छान आहे. आणि त्याच्यासोबत आलाय भर पदर आणि असाच फुल ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस सेम जसं की पदर आहे. आणि फॅब्रिक आता तुमच्या लक्षात येईल बघून की एकदम ट्रान्सपरंट आहे, म्हणजे एक ऑर्गॅन्झाची साडी असते ना, ऑर्गॅन्झाचं जे फॅब्रिक एकदम पातळ असतं टिश्यू सारखं, काठपदरचं जे सूत आहे तसं नाही आहे ह्याचं, एकदम पातळ असं टिश्यू सारखं आहे, म्हणजे की खूप छान वाटतंय, अट्रॅक्टिव्ह वाटतंय. तर बघा ऑल ओव्हर साडी खालीपासून दाखवा. आणि असं नाही की फुगती वगैरे, छान मस्त चोपून चापून बसते, एकदम टिश्यू वाला कपडा आहे. तुम्हाला इथं अंदाज येईलच की एकदम पातळ आहे हे कापड. जसं की काठपदरच्या साडीचं वगैरे असतं किंवा ह्यातल्या आधी ओल्ड फॅशनच्या साड्या होत्या तसं वालं कापड नाही, ह्याचं ऑर्गॅन्झाचं कापड आहे जे की टिश्यू सारखं आहे. ठीक आहे, चल आवडली असेल, घ्यायची असेल तर स्क्रीनवरती कॉन्टॅक्ट नंबर आहे, जावा तिकडे मेसेज करा, ओनली व्हॉट्सअपचा मेसेज करा. आणि आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिंगल कलर अवेलेबल आहे, तर कलर्स पण बघायला भेटणारच नाही कारण एवढा एकच पॅटर्न आहे फक्त. तर चला तर मग आजचा ब्लॉग इथं सेंड करते. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि मस्त गेला आजचा दिवस. तुमचा कसा गेला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि चला टाटा बाय बाय. उद्याचा पण ब्लॉग बघायला अजिबात विसरू नका, जे की मुंबईचं असणार आहे, कुठे जातोय, काय करतोय, कोण कोण येतंय ते सगळं बघायला भेटणार, तर तो पण नक्की बघा. चला बाय बाय.